आंदोलक महिलांची बी डीओ साहेबांना नाही काळजी कर्जत पंचायत समिती गटविकास अधिकारी उदासीन आपल्यावर झालेल्या अन्यायाविरोधात किरवली येथील पंचेचाळीस वर्षीय महिला व वर तिची वीस वर्षीय मुलगी कर्जत पंचायत समिती कार्यालयाबाहेर आमरण उपोषणाला बसले आहे सुरुवातीला कर्जत पंचायत समितीचे नवनियुक्त का गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांनी या महिलांना पंचायत समिती आवारात उपोषणाला बसू दिले नाही आमच्या आवारात उपोषण करता येणार नाही असे सांगत कर्जत पंचायत समितीच्या आवारातून आंदोलकांना हुसकावून लावण्यात आहे यानंतर ही, या ही कर्जत पंचायत समितीचे नवनियुक्त गटविकास अधिकारी सुशांत पाटील यांना त्या मायदेखीची दया आली नाही अन्यायग्रस्तांना न्याय देण्यापेक्षा उपोषणाला कशाला बसायचे असा सूर गटविकास अधिकारी यांनी लावला आहे एवढेच नाही तर एक महिला व तिची वीस वर्षे मुलगी उपोषणाला बसली असताना रात्रीच्या सुमारास त्यांच्या सुरक्षेचे काय याचा विचार गटविकास अधिकारी यांनी केला नाही पत्रकारांनी कर्जत प्रांताधिकारी प्रकाश सकपाळ कर्जत डी वाय एस पी व रायगड पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्याशी संपर्क साधत महिलांच्या सुरक्षेबाबत चर्चा केल्यावर त्यांना पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले दुसरीकडे महिला रात्रीच्या सुमारास शौचालयाला कुठे जातील याचा विचार गटविकास अधिकारी यांनी केला नाही पत्रकारांशी इमारतीत जाऊ द्यावे अशी विनंती केली पण मान नवताहीन गटविकास अधिकारी यांनी त्यांना उपोषण मागे घ्यायला लावा आम्ही इमारतीचे शौचालय वापरू देऊ शकत नाही अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली महिलांच्या सुरक्षिततेबाबत राज्य सरकार संवेदनशील असताना कर्जत पंचायत समितीचे गटविकास अधिकारी सुशांत पाटील महिला सुरक्षिततेबाबत अतिशय उदासीन असल्याचे दिसून येतात अशा उदासीन अधिकाऱ्यावर प्रशासन कारवाई करणार का असा प्रश्न निर्माण झाला आहे कर्जत खलील सुरबे यांची गावातील या रहिवासी असून मी व माझी हो। मुलगी कांचन कमलेश ठाकरे व मी मीरा ठाकरे आम्ही उपोषणाला आजपासून बसलो हो। आहोत आमची मागणी एकच की हा जो आमच्यावर झालेला रोड संदर्भात अन्याय आहे तो दूर व्हावा व आम्ही जो अडवलेला होता कठड्याचा माल तो ह्या अधिकाऱ्यांनी जसा होता तसा लावून द्यावा व तो रोड पूर्ण सील करावा एकतर नाहीतर भूमी अभिलेख अधिकाऱ्यांनी त्या जागेची मोजणी करून द्यावी ही आमची मागणी मान्य नाही केल्यास आम्ही उपोषण हटवणार नाहीत नमस्कार माझे नाव कांचन कमलेश ठाकरे अनुक्रमांक तीनशे दहामध्ये अंगणवाडीचे जनार्दन गंगाराम मिसाळ यांच्या घरापर्यंत जो रस्ता झालाय त्या रस्त्याबद्दल कोणताही ठोस पुरावा नसताना किंवा त्या रस्त्याचे इस्टिमेट प्लॅन व्हॅल्युएशन उपलब्ध नसताना नमुना नंबर मध्ये त्याची जी नोंद केली आहे ती कोणत्या आधारे केली आहे के त्याचा ठोस पुरावा द्यावा अन्यथा त्या रस्त्याची नोंद रद्द करण्यात यावी तो रस्ता कोणत्या शासनाच्या योजनेतून झालाय त्याची पूर्ण माहिती आम्हालाच द्यावी कार्यालय किरवलीमधील मौजे वांदे या गावचे काय कायमचे रवशी असून श्री कंबिक्रम ठाकरे यांचे आजोबा कैलासवासी गोविंद खंडूप पाटील यांची पूर्वी सन एकोणीसशे दहा अकरा एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी खरेदी खत गावटाण ही जागा सब रजिस्टर कार्यालयामध्ये हो विकत घेतली होती त्या जागेमध्ये सदरवू दोन हजार तेरा चौदा मध्ये पी डब्ल्यू डी कार्यालय यांनी सार्वजनिक बांधकाम विभाग यांनी तो रस्ता टाकलेला आहे असे ग्रामविकास अधिकारी व ग्राम ग्रामसेवक सरपंच असे म्हणा व गावातील मराठी समाजातील ग्रामस्थ श्री मारुती पांडुर ठाकरे व इतर एकतीस जण हे पण म्हणतात हा रस्ता पी डब्ल्यू डीने केलेला आहे तरी त्या ते रस्त्यासंदर्भात दिनांक दिनांक चार एक दोन हजार वीस रोजी मान्य सार्वजनिक बांधकाम विभाग कार्यालयासमोर आमरण उपोषण केले त्यावेळी पूर्व प उत्तरेकडून दक्षिणेकडे जाणारा छप्पन फूट व पूर्व पश्चिम दहा फूट या कार्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना दिनांक कुठल्याही प्रकारचा संबंध नसताना मान्य प्रशिक्षक अधिकारी आणि ग्रामविकास अधिकारी यांनी आम्हाला जाणून बुजून या जागेसंदर्भात वारंवार नोटिशी काढून त्या नोटिशींचं आम्ही उत्तर देऊन सुद्धा पण दिनांक दहा तीन दोन हजार चोवीस दिनांक तेरा आठ दोन हजार चोवीस या सगळ्या अर्जांची कुठली शहानिशाही न करता व अठ्ठावीस दहा दोन हजार रोजी मान्य सर्व अधिकाऱ्यांना आम्ही पेपर नोटीस देऊन कागदपत्र जोडूनसुद्धाही दिनांक पाच अकरा दोन हजार चोवीस जो आमच्या जागेमध्ये किंवा आमच्या वळ जागेमध्ये जो आम्ही बांधकाम केलेला होता हे बांधकाम मान्य प्रशिक्षक अधिकारी व ग्रामविकास अधिकारी यांना मी ज्या विचार मला को आडर दाखवा तर मला आर्डर न दाखवता दा ग्रामविकास अधिकारी ही जागेवरून पळून गेली जर तुमच्याकडं ऑर्डर होती मग तुम्ही जागेवर हो का नाही थांबले जसा आमचा जो जागेवरचा मटेरियल नेलेला आहे तो तसा लावून देण्यात यावा तरच आम्ही उपोषण मागे घेऊ नाहीतर आत्मधनाचा इशारा देण्यात येईल